वडगावगड गावालगतच्या मोठ्या नदीतील पुलाचे काम करताना जलवाहिनी फुटल्याने गावातील पाणी पुरवठा गेल्या पंधरा दिवसापासून ठप्प झाला आहे. त्यामुळे ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यासाठी धानोरा महासिद्ध येथील वॉल्वमधून पाणी आणण्यासाठी चार ते पाच किलोमीटर पायपीट करावी लागते. त्यामुळे ग्रामस्थांना आर्थिक व मानसिक त्रासाला सामोरे जावे लागते आहे. जळगाव जामोद सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत असलेल्या वडगावगड जवळच्या मोठ्या नदीवरील पुलाचे बांधकाम पावसाळ्यात बंद केले होते. गेल्या पंधरा दिवसापासून सुरू करण्यात आले. त्या पुलाच्या बाजूला एकशे चाळीस गावे पाणी पुरवठा योजनेची जलवाहिनी आहे. वडगावगड ग्रामपंचायत अंतर्गत हाशमपूरसह दोन्ही गावाला त्याद्वारे पाणी पुरवठा केला जातो. पुलाचे दोन्ही बाजूला खोदकाम करताना एका बाजूला जलवाहिनी फुटली. त्यामुळे गेल्या पाच दिवसापासून दोन्ही गावातील पाणी पुरवठा बंद करण्यात आलाय. गेल्या वर्षी पुलाचे बांधकाम सुरू केले त्यावेळी जलवाहिनी फुटली होती. तेव्हा जवळपास एक महिना गावातील पाणी पुरवठा बंद करण्यात आला होता. जळगाव जामोद एकशे चाळीस गावे योजनेच्या कार्यालयात संपर्क केला असता फुटलेली जलवाहिनी संबंधित ठेकेदाराकडून ग्रामपंचायतीने जोडून घ्यावी असे सांगितले. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या जबाबदार पदाधिकाऱ्यांना वेळ केव्हा मिळेल, गावाला पाणी कधी मिळेल हा प्रश्न आहे. एकमेकांकडे बोट न दाखवता पाणी पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी होत आहे.
वडगाव गड या ठिकाणी पान पंधरा दिवस झाले पाणी पुरवठा बंद आहे. त्या ठिकाणी सरपंच, सदस्य कोणाला बी कधी कळवलं त्यानंतर आम्हाला काही माहीत नाही, ते तुम्ही पुढे पहा. आम्ही पुढे कडलो पहा, याची तुम्ही दक्षता घेऊन हे पाणी पुरवठा चालू करण्यात यावा म्हणून अशी आमची सगळ्या वडगाव हाशमपूर माता भगिनींची यांची सगळ्यांची बोली आहे. ही तात्काळ चालू करण्यात यावी.